जसं मी मध्ये म्हटलं तुम्हाला की मला एका टॉपिकवर तुमच्याशी बोलायचं आहे, तर म्हणलं आता त्या टॉपिकवर तुमच्याशी.
हाय, हॅलो एव्हरीवन, मी शर्वरी आणि मी ह्या चॅनलवरती माझ्या माझ्या रोजच्या आयुष्यातला काही भाग तुमच्यासोबत शेअर करत असते. सो जर तुम्हाला अशा कॅटेगरीमध्ये इंटरेस्ट असेल, डेली व्लॉगच्या कॅटेगरीमध्ये इंटरेस्ट असेल तर व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत बघा. पहिल्यांदा बघत असाल, आवडला तर सबस्क्राईब नक्की करा आणि नेहमी रोज जर बघत असाल तर प्लीज लाईक करत चला, कारण की तुमच्या लाईक्स आणि कमेंट्स असतील तर मला पुढे अजून काही काही करायला मोटिवेशन मिळेल, नवीन नवीन व्लॉग्स, व्हिडिओज तुमच्यापर्यंत घेऊन यायला मोटिवेशन मिळेल. कमेंट्समध्ये तुमचे काही प्रश्न असतील, तुम्ही काही टॉपिक सजेस्ट करणार असाल तर तेही प्लीज करा. आणि ह्या व्ह्यूसाठी आम्ही हे घर घेतलं होतं, आता आम्ही इथून शिफ्ट होतोय. सो ह्या व्ह्यूसोबत मला काही गोष्टी आहेत, आठवणी आहेत, तर म्हणून मग मी इथे परत परत शूट करते. संध्याकाळी जरा स्वच्छ आवरलं होतं, पूर्ण अंघोळच केली होती परत, कारण 2 दिवस बरं नव्हतं आणि मग मला असं वाटलं मी जरा छान दिसते, तर दिसते की नाही हे कमेंट्स करून सांगा. सो या व्ह्यूसोबत आणि हे छान असा आकाशाचा रंगही मला आवडला होता, त्यासोबत थोडं शूट घेतलं. आणि आता मी तुम्हाला डायरेक्ट भेटते आहे दुसऱ्या दिवशी दुपारी. थोडंसं आता ना डोळ्यामध्ये साबण गेला आहे, त्याच्यामुळे थोडासा डोळा लाल लाल झालेला आहे. आणि काल जरा जास्त झोप घेतलेली आहे मी, दुपारी पण घेतली आहे, रात्री पण, त्यामुळे डोळे पण जरा असं दिसत आहेत. पण त्यामुळे पुष्कळ मला बरं वाटतं आहे. तुम्हाला आता माझा आवाज पण जाणवत असेल. कालचा म्हणजे काल तर मी जास्त काही शूट नाही केलं, काल संध्याकाळी जेवढं शूट केलं तेवढं तुम्ही आत्ता सुरुवातीला बघितलं, पण दिवसभर काही नाही केलं. परवाचं जे होतं छोटासा ब्लॉग, त्याचा व्हॉइस ओव्हर तुम्ही ऐकला होता, तेव्हा माझा आवाज खूपच खराब होता, पण आता खूप सुधारला आहे, म्हणजे 100% नाही झाला आहे. घशात आणि छातीत कफ आहे मला आणि मला इथे खूप दुखतं, इथे या भागामध्ये ना मला इतकं दुखतंय ना, म्हणजे आहे 70-75% तरी मला पेन आहे. कशाने दुखतंय मला काही कळत नाही आहे, पण दुखतंय. आणि आता वाजलेले आहेत 1:30 वाजून गेलेला आहे दुपारचा ऑलमोस्ट, आणि आता सुरू केलेलं आहे मी इथे. आता माझं तुम्हाला मी दाखवते, ही जी माझ्याकडे एक बकेट आहे ज्याला व्यवस्थित छान लीड आहे, तर त्याच्यामध्ये मी माझं सगळं गार्डनिंगचं जे काही साहित्य आहे ते भरलेलं आहे छानपैकी व्यवस्थितपणे, त्यामुळे ते खराब नाही होणार. आणि त्याला थोडीफार माती भीती असते गार्डनिंगच्या सामानाला, तर ती इतर दुसऱ्या कोणाला लागणार नाही. आता मी आज सकाळपासून अजून काही खाल्लेलंच नाही आहे, सकाळी चहा बिस्किट वगैरे झालं होतं तेवढंच. तर आता मी थोडंसं काहीतरी खायचं म्हणते आहे, पोहे वगैरे काहीतरी करते आणि परत थोडंसं दूध वगैरे घेईन, सो बरं वाटेल, थोडंसं औषध वगैरे पण घेता येईल. सो हे सगळं करते आणि मग आजच्या काही पॅकिंगच्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करेन.
जे तुम्हाला छोटे छोटे बॉक्सेस मी मागवले होते मीशोवरून, ते तुम्हाला सांगितलं होतं मागच्या 1-2 व्लॉगमध्ये, तर ते सगळे जोडल्यानंतर त्याच्यामध्ये मी अशा पद्धतीने बबल रॅपमध्ये आतमध्ये छान काचेचे जे काही वस्तू असतात किचनच्या, जार असतात, ग्लासेस, खूप गोष्टी असतात, तर ते सगळं मी ह्याच्यामध्ये असं बरण्या वगैरे सगळं पॅक करते आहे. आणि बबल रॅप केल्यामुळे ते सेफ राहतील. आणि हे सगळं असं पॅकिंग करून एक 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 गोष्टी बाजूला ठेवून देते. लागतंय तेवढं थोडं थोडं 1-2 दिवसाचंच मी आता काढून ठेवलेलं आहे सामान किचनमधलं. आणि अदरवाईज आता शेवटचे 2 दिवस तर मग आम्ही बाहेरूनच मागवते, सोपं राहील. कारण की नाहीतर शेवटच्या मिनटापर्यंत आपण काहीतरी किचनमध्ये काम करत राहतो आणि मग ते शेवटच्या मिनटापर्यंत सगळंच बाहेर ठेवायचं हे कठीण होत जातं. आणि आता इथे मी चहा करते आहे, कारण की जरा ना डोकं दुखायला लागलेलं आहे. तसं तर तब्येत बऱ्यापैकी बरी होत गेलेली आहे आता माझी, ऑलमोस्ट 80-90% मला बरं वाटतंय. पण ना मी पुढे तुमच्याशी व्लॉगच्या शेवटी ना बोलणार आहे एका महत्त्वाच्या विषयावरती. तर ती सगळी गोष्ट बघितल्यामुळे आणि त्या संदर्भात ऐकल्यामुळे मी खूप डिस्टर्ब झालेली आहे, खूप डिस्टर्ब झालेली आहे. आणि म्हणजे मला जे चेस्ट पेन होत होतं ना, मी तुम्हाला मगाशी सांगितलं, ते पण माझं वाढलं आहे. कारण ना मी अशा गोष्टी अजिबात सहन नाही करू शकत. असं म्हणजे त्रास होतो, वाईट वाटतं खूप, असं म्हणजे निगेटिव्ह वेमधल्या खूप इमोशन्स दाटून येतात आणि या गोष्टीचा खूप त्रास होतो. तर आता हा जो सगळा खराब झालेला दिसतोय ना गवती चहा, 2 दिवस मी जास्त किचनमध्ये बघितलं नाही, सुधन्वानीच बघितलं आणि मी त्याला सांगितलं होतं गवती चहा मागवलेला आहे तर तो काढ आणि तो ठेव नीट, तर त्याने तो ठेवला नाही, त्या प्लास्टिक रॅपमध्ये तसाच ठेवला. तर तो इतका आता खराब होऊन गेला, पण त्यातल्या त्यात चांगलं चांगलं मी काढून घेणार आहे आता 2 दिवसासाठी. आणि एकीकडे मग मी म्हणलं चहा होतोच आहे, लक्ष देता देता एक बॉक्स रेडी करून घेऊ. आता ना मला लक्षातच नाही आलं की तुम्हाला हे दिसत नाही आहे इथे बॉक्स रेडी करतानाचं, पण ठीक आहे आता म्हणजे असा बॉक्स मी नंतर वर बघितला आणि मला लक्षात आलं, असं मी इकडे वळवला तो, पण तोपर्यंत माझा रेडी करून झाला होता. आणि डबल टिबल वेळेला ना मी त्याला हे करते, सेलो टेप्स लावते, जेणेकरून ते जास्त स्ट्रॉंग बनेल आणि थोडंसं जास्त वजन झालं तरी ते खालतून फाटणार नाही, उघडणार नाही, अशा पद्धतीने मी करते. तर जसं मी एका ब्लॉगमध्ये तुम्हाला पहिल्यांदा जेव्हा लाईफ अपडेट्स दिले होते की मी इथून आम्ही शिफ्ट करतो आहोत, तर तेव्हा मी तुम्हाला जसं म्हणलं होतं की खूप गोष्टींचा अनुभव आहे मला शिफ्टिंगचा, तर हे एकदा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि ही सगळी प्लांट्स हे सगळं धुवून ठेवलेलं आहे स्वच्छ, म्हणजे मग स्वच्छ रॅपिंग होऊन जाईल ह्या सगळ्या गोष्टींचं वाळल्यानंतर.
जसं मी मध्ये म्हणलं तुम्हाला की मला एका टॉपिकवर तुमच्याशी बोलायचं आहे, तर म्हणलं आता त्या टॉपिकवर तुमच्याशी बोलून घेऊया आणि मगच व्लॉगचा एंड करूया. खरं तर हा व्लॉग असा जाईल असा विचार मी केला नव्हता. माझं प्लॅनिंग थोडंसं वेगळं होतं. वेगळं काही तुमच्यासोबत जे आत्ता लाईफ अपडेट्स म्हणजे चालू आहेत त्या गोष्टी शेअर करायच्या होत्या, त्याच्या संदर्भात गोष्टी बोलायच्या होत्या, दाखवायच्या होत्या. पण जी घटना घडली त्याच्याबद्दल पण मला असं वाटलं की बोलणं जास्त रादर महत्त्वाचं आहे. एक माणुसकी म्हणून, माणूस म्हणून, mumbaikar म्हणून, कारण माझा जन्म मुंबईचा आहे आणि मी माझ्या शिक्षणासाठी, माझ्या कामासाठी मुंबईत राहिलेली आहे. माझे नातेवाईक, माझा आजोळ मुंबई आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी स्वतः केलेल्या आहेत, जवळून अनुभवलेल्या आहेत, बघितलेल्या आहेत. माझ्या मामा मामीचा पण ऑफिसला जातानाचा स्ट्रगल बघितलेला आहे. मी स्वतः तो स्ट्रगल केलेला आहे शिक्षणासाठी पण आणि काम करण्यासाठी पण. त्याच्यामुळे मला असं वाटलं की एक माणूस म्हणून एक नैतिक जबाबदारी आहे की ह्याच्याबद्दल मी बोलावं, जेणेकरून ज्यांना कोणाला माझे हे व्लॉग्स बघतायत त्यांना माहिती नसेल ह्याबद्दल, ह्या घटनेबद्दल, तर माहिती देखील होईल एक नागरिक म्हणून. आणि एक माझा शोक म्हणा किंवा माझ्या मनातली व्यथा मी व्यक्त करावी असं एक थोडक्यात. बाकी तर मी एक सामान्य व्यक्ती आहे बघा, मी काय करू शकते, मी काहीच करू शकत नाही. तुमच्यासोबत मी शेअर करू शकते, माझ्या घरच्यांसोबत मी बोलू शकते, एवढंच कुठेतरी व्यक्त होऊ शकते. ह्या पलीकडे सामान्य नागरिक म्हणून फार काही माझ्या हातात नाही. तर तुम्हाला आता सगळ्यांना विषय लक्षात आलेलाच असेल. खूप बातम्यांमध्ये आपण बघतोय जे काही मुंब्रा स्टेशनच्या इथे घडलं तर ते इतकं भयावह होतं, भयंकर होतं. म्हणजे आता अर्थात त्या स्टेशनला माझी कधी जाण्याची वेळ नाही आली, त्यामुळे त्या स्टेशनला एक्झॅक्टली ते टर्न कसा आहे, वळण, हे सगळं मी पाहिलेलं नाही. पण दादर म्हणजे तुम्ही जर मुंबईचे असाल तर तुम्हाला माहिती असेल किंवा मुंबईत राहिला असाल तर की दादर, चर्चगेट आणि CST Chhatrapati Shivaji terminus, तर ह्या तिन्ही ठिकाणीही अशीच प्रचंड, रादर प्रत्येक स्टेशनलाच गर्दी असते, पण ह्या तिन्ही ठिकाणी तर खूपच गर्दी असते, प्रचंड गर्दी असते. आणि ह्या तिन्ही स्टेशनला रोज मला ट्रॅव्हल करायला लागायचं, रोज. त्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी केल्या आहेत, अनुभवल्या आहेत आणि कल्पना आहे की हे सगळा हा जीवाचा खेळ कसा असतो. तर जी काही गोष्टी घडतात रोज, लोकांना कसं हे सगळं करावं लागतं हे काही मी तुम्हाला इथे एक्सप्लेन करत नाही. तुम्ही याच्याबद्दल कुठेही म्हणजे एक जस्ट मुंबई लोकल तुम्ही जर गुगल केलं तर तुम्हाला सगळी माहिती, सगळे फोटोज, व्हिडिओज बघायला तर मिळतील. आणि जी काही घटना घडली आहे त्याच्याबद्दलचं तर मला वाईट कशाचं वाटलं माहिती आहे का, की सोशल मीडियावरती ब्लर न करता तो व्हिडिओ मला देखील आला होता, मी अख्खा बघू शकले नाही, मी तो लिटरली डिलीट केला. बापरे, ते जे काही घडलं त्या माणसांसोबत, ते ज्या अवस्थेत बिचारे पडले होते, मला बोलतानाही सहन होत नाहीये हे. ते सगळं तसंच्या तसं शूट होऊन ते ब्लर न करता ते सोशल मीडियावर सगळीकडे फिरतंय. मुळातच हे का शूट करतात अशा प्रसंगांना लोक, मला हे कळत नाही. बरं, त्यातनं केलं तर केलं, बापरे त्याची तीव्रता काय आहे, त्याच्यामुळे बघणाऱ्यांमध्ये काय होऊ शकतं काय नाही ह्याचा काहीच, आणि त्या ज्यांच्या बाबतीत हे घडलेलं आहे त्यांच्यासाठी पण ही गोष्ट ना मला अपमानास्पद वाटते. म्हणजे त्यांच्या कुटुंबियांसाठी किती दुःखदायक ही गोष्ट असेल. आणि या सगळ्या प्रसंगामध्ये लोकं हे असं शूट करतात आणि हे सगळीकडे सोशल मीडियावरती टाकतात. मलाही हा व्हिडिओ आला होता, मी अख्खा बघू शकले नाही, मी तो थोडंसं सुरुवात बघितली आणि मी तो डिलीट केला. आणि हे भयंकर आहे. म्हणजे ह्याच्यावरती खरंचच खरंचच खूप वर्ष झाले मुंबईकर, सामान्य नागरिक मुंबईतले ज्यांना रोज काय एवढं टॅक्सी बिक्सी करणं परवडत नाही, बसनी जायचं तर होतं कसं, मी पण बसनी अनेकदा ह्या गोष्टीसाठी ट्रॅव्हल करून बघितलं की तिकडे जी गर्दी आणि जे काही सगळी अशी कोंबाकोंबी होते, पण बऱ्याचदा मध्ये जो ट्रॅफिक येतो त्याचा जो वेळ जातो, म्हणून मग बसच्या ऐवजी लोकलचा पर्याय जास्त लोकं निवडतात. फ्रिक्वेन्सी तर दोन्हीची मुंबईत चांगली आहे, तो प्रश्न नाही आहे, पण त्याचे डबे वाढवणं, त्याची सेवा चांगली करणं, हे काहीतरी आता म्हणजे हायच्या हाय टाईम झाला आहे. म्हणजे काय ते पुलावरनं खालनं पाणी बिणी गेलेलं आहे, तो पूल गेलाय कुठेतरी वाहून, बापरे, ह्याच्यावरती खूप काम होणं गरजेचं आहे. गेल्या कित्येक पिढ्या मुंबईकरांच्या सामान्य नागरिक असेच त्याच्यामध्ये बिचारे शिक्षणापासून त्या तशाच याच्यात भरडले जातात, ते रिटायरमेंटच्या दिवशी ते बिचारे तसेच येतात. ही खूप वाईट परिस्थिती आहे, हे बदलणं खूप आवश्यक आहे. खूप काहीतरी म्हणजे, आणि काहीच कळायला मार्ग लागत नाही की मोनोरेल आली, मेट्रो आली आहे, सगळं आलेलं आहे, बसही चांगली आहे, बेस्टची पण सुविधा मुंबईमध्ये त्या मानाने खूप चांगली आहे. म्हणजे पुण्याच्या मानाने तर डेफिनेटली, PMTच्या मानाने तर डेफिनेटली चांगली आहे. हे सगळे माझे एक्सपिरियन्सेस मी बोलतेय. तर मग तरीही तिथे एवढी गर्दी का होते? मग हे सगळं म्हणजे कुठेतरी ना सगळ्या लोकांनी पण जो पुण्या मुंबईकडे शहरांकडे इतका ओढा वाढला आहे, लोकांनी ह्याच्यात पण काहीतरी विचार केला पाहिजे, बदल म्हणजे सरकारच्या लेवलला सरकारनी एक काहीतरी योजना केल्या पाहिजेत, सामान्य लोकांनी आपल्या स्वतःच्या वैयक्तिक पातळीवरती काही योजना केल्या पाहिजेत. प्रत्येकाचं काम आहे इथे. मला तरी एक असं वैयक्तिक असं वाटतं की एकाच कुठल्या तरी बाजूला दोष देऊन चालणार नाही, दोन्ही बाजूंनी विचारपूर्वक वागणं गरजेचं आहे. काहीतरी ह्याच्यावरती तोडगे स्वतःच्या सामान्य माणसं एवढंच करू शकतात, स्वतःच्या पातळीवर त्याच्यावरती काहीतरी ऑप्शन शोधू शकतात, पर्याय शोधू शकतात, बदल करू शकतात, तर ते त्यांनी करायला पाहिजे. प्रत्येकाने स्वतःचा जीव महत्त्वाचा आहे, तर त्यासाठी आणि ऑफकोर्स सरकारनी, रेल्वे प्रशासन ह्या सगळ्यांनी पण ह्याच्यावरती काम करणं खूप गरजेचं आहे. बस मी ना मला ना ते मी एक तर न्यूजमध्ये पण बघितलं आणि जेव्हा मी दुपारपासून तो व्हिडिओ बघितला आहे ना, मला काहीच नाही सुचत आहे. म्हणजे मी ॲब्सोल्युटली, तुम्ही आत्ता बघितलं व्हिडिओत पण मी असं आज काही जास्त पॅकिंग झालेल्याचं पण नाही शेअर केलं. मी थोड्या वेळ हे विसरण्यासाठी ना झोपण्याचाही प्रयत्न करून बघितला, पण नाही, ते डोळे मिटल्यावरती पण ना तेच डोळ्यासमोर सगळं येतंय. हे इतकं भयावह आहे, हे इतकं त्रासदायक आहे. एवढंच म्हणू शकते की त्यांच्या आत्म्याला शांती मिळो, सर्व मृतांच्या आत्म्यांना शांती मिळो, त्यांच्या घरच्यांना बळ मिळो. कारण तुम्ही विचार करा, माणूस रोज सकाळी उठून काहीतरी स्वप्न घेऊन निघतो ऑफिसमध्ये जायला, शिक्षणासाठी जे काही, आणि तो तिथे पोचतच नाही आणि घरच्यांना त्याच्या म्हणजे संपलं आहे त्याचं आयुष्य अशी बातमी मिळते. हे किती त्रासदायक आहे, ही गोष्ट भयंकर त्रासदायक आहे. म्हणजे त्याच्याही पलीकडचे, म्हणजे आपण कदाचित कल्पनाही नाही करू शकत अशी आहे. सगळेजण सुरक्षित राहू दे एवढीच प्रार्थना आहे. पैसा आज उद्या परवा येतो जातो, मिळत राहतो. मी तर म्हणेन शिक्षणही थोडंफार पुढे मागे घेत राहता येतं, पण ह्या दोन्हीला वयाचं कशाचं वेळेचं बंधन नाही आहे. पण जीव खूप महत्त्वाचा आहे आपला, आपल्या माणसांचा कुठल्याही दृष्टीने. सगळ्यांनी सुरक्षित राहा, स्वस्थ राहा. बस आज एवढंच थांबते मी ब्लॉगमध्ये. उद्या भेटू. Thanks for watching.